आज गेल्या 12 जानेवारीपासून railway lok andolan समितीने khamgaon - jalna railway मार्गासाठी जो सत्याग्रह आणि ते साखळी उपोषण सुरू केलंय त्याचा आज 25वा दिवस आहे. राज्य शासनाने या khamgaon - jalna railway मार्गाला 50% राज्य हिस्सा त्वरित मंजूर करावा ही मागणी घेऊन समिती हे सत्याग्रह आणि साखळी उपोषणाचं andolan करत आहे. आज या आंदोलनाच्या समर्थनासाठी chikhali शहर व तालुक्यातील सर्व राजकीय पक्ष, विविध सामाजिक संघटना, स्वयंसेवी संस्था, गणेश मंडळ, दुर्गा मंडळ असो, अनेक व्यावसायिक लोकांच्या संस्था, संघटना, असोसिएशन यांनी उत्स्फूर्तपणे महामोर्चाचं आयोजन केलं होतं. हा mahamorcha इथे आला, त्यांनी तहसीलदारांना निवेदन तर दिलंच, मात्र या मागणीच्या समर्थनार्थ त्यांनी आपल्या भावना देखील व्यक्त केल्या. या महामोर्चामुळे आमचा आंदोलनाचा जोर आणखीन वाढलेला आहे, आमचं आत्मबल वाढलेलं आहे आणि राज्य शासनाने त्वरित ही मागणी मंजूर करावी, 50% राज्य हिस्सा हा या khamgaon - jalna railway मार्गाला देऊ करावा. ही मागणी आता दुर्लक्षित करण्यासारखी मुळीच राहिलेली नाहीये. हा मुद्दा ऐरणीवर आलेला आहे व राज्य सरकार याचं लवकरात लवकर निराकरण करेल अशी अपेक्षा, असा विश्वास या निमित्ताने मला वाटतो. अन्यथा येत्या 13 फेब्रुवारीपासून एक महिना आमच्या आंदोलनाला सुद्धा पूर्ण होतो आणि मुख्यमंत्र्यांनी जे आश्वासन दिलं होतं त्या आश्वासनाला सुद्धा एक महिना पूर्ण होतो 13 फेब्रुवारीपासून. तोपर्यंत जर का आमची मागणी मान्य झाली नाही तर आमरण उपोषणाचं पाऊल देखील उचलण्याची आमची तयारी आहे. याची शासनाने गंभीरपणे दखल घ्यावी हे या निमित्ताने मला सांगावंसं वाटतंय.